नमस्कार, मैं हूं पल्लवी। आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं। ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए। आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक।
बसव तत्वांचा जागतिक स्तरावर प्रसार व्हावा याकरिता बसवभूमी बसव कल्याण येथून बसव ज्योती यात्रा कर्नाटक राज्यातील बिदर बसव कल्याण मार्गे महाराष्ट्रात सोलापूर, पुणे, मुंबई येथून दक्षिण आफ्रिकेत पोहोचणार आहे. महात्मा बसवेश्वर, महात्मा गांधी, नेल्सन मंडेला यांचे विचार तत्वांचा जागर करण्यासाठी आंतरराष्ट्रीय परिषद 8 आणि 9 जून रोजी दक्षिण आफ्रिकेत फिटरबर्ग फोनेक्स या शहरात होणार असल्याची माहिती परमपूज्य जगद्गुरू चन्नबसवानंद महास्वामीजी यांनी दिली आहे. गुरु बसवा फाउंडेशन हैदराबाद, कल्याण कर्नाटक फाउंडेशन बिदर, चन्नबसवेश्वर ज्ञानपीठ कुंबळगोडा बंगलोर यांच्या संयुक्त विद्यमानं होणाऱ्या परिषदेसाठी सोलापूर येथील किरीटेश्वर मठाचे प.पू. स्वामीनाथ स्वामीजी आणि जागतिक लिंगायत महासभेचे प्रदेश कार्याध्यक्ष विजयकुमार हत्तुरे, जिल्हाध्यक्ष शिवानंद गोगाव, महिला जिल्हाध्यक्ष राजश्री थळंगे, लिंगायत समन्वय समिती सकलेश बाबुळगावकर यांनी बसवज्योती यात्रेला शुभेच्छा दिल्या. जगद्गुरू चन्नबसवानंद महास्वामीजी म्हणाले, महात्मा गांधींनी नेल्सन मंडेला यांना प्रेरणा दिली. विश्वगुरू बसवण्णा यांनी गांधींना प्रेरणा दिली. जगाला बसवण्णा बसव तत्वाची गरज आहे, जी सर्वांनाच प्रिय आहे. जगातील विविध देशांमध्ये परिषदा आयोजित करून बसव तत्वज्ञानाचा प्रसार केला जात असल्याचं त्यांनी सांगितलंय. दक्षिण आफ्रिकेतील महात्मा गांधी यांच्या नाती गांधी फाउंडेशनचे अध्यक्ष इला गांधी स्वागत करणार आहेत. बसवण्णांचे शब्द प्रकाशासारखे आहेत. अज्ञान, अंधकार, अन्याय यांचं निर्मूलन, सर्वत्र समतेचा समरस समाज घडवण्याचं व्रत मनात पेरण्याचं काम सर्वत्र झालं पाहिजे. साहित्याबरोबरच बसवांचे तत्वज्ञान लोकांपर्यंत पोहोचवण्याची आशा आहे. बसवकुमार पाटील, अध्यक्ष, कल्याण कर्नाटक प्रतिष्ठान असा आशावाद व्यक्त केला. बसव तत्वज्ञानाचा प्रसार करण्याच्या उद्देशानं दक्षिण आफ्रिकेत आंतरराष्ट्रीय परिषद आयोजित केल्याचा आनंद आहे. बसवण्णांच्या तत्वांचा आणि संदेशाचा विविध देशांमध्ये परिचय करून देण्यासाठी अशा परिषदा उपयुक्त ठरतात, असं मत विजयकुमार हत्तुरे यांनी मांडलं. या पत्रकार परिषदेत बसवकुमार पाटील, विजयकुमार हत्तुरे, नागनाथ पाटील, शिवानंद गोगाव, सकलेश बाबुलगावकर, राजश्री थलांगे, शिवराज कोटगी, विजयकुमार बावी उपस्थित होते.
ಹಾಂ ರೀ ಅಪ್ಪ, ನಿಮ್ಮ ಹೆಸರು ಹೇಳಿ ಸ್ವಲ್ಪ ಮಟ್ಟ.
ಓಂ ಶ್ರೀ ಗುರು ಬಸವಲಿಂಗಾಯ ನಮಃ. ಪೂಜ್ಯ ಡಾಕ್ಟರ್ ಚನ್ನಬಸವಣ್ಣ ಸ್ವಾಮೀಜಿ माझं नाव आहे. चನ್ನಬಸವೇಶ್ವರ ज्ञानपीठ, बेंगळूर. आज आपण बीदर जिल्हा बसव कल्याण अनुभव मंटपातून हा बसव ज्योत म्हणजे आंतरराष्ट्रीय बसव ज्योत यात्रा म्हणून आपण काढत आहे. परवा दिवशी बसव कल्याण ज्योत घेऊन बीदर, उमरगा, नळदुर्गा या मार्गातून आपण आज लिंगांग योगी सिद्धरामेश्वरच्या क्षेत्रामध्ये आपण आलेले आहोत सोलापूरहून. या ज्योत आपण साऊथ आफ्रिका म्हणजे दक्षिण आफ्रिकेचा पीटर मारिसबर्ग आणि डर्बन, फोनेक्स असं 2-3 ठिकाणे तिथं बसवतत्व संमेलन परिषद होणार आहे साऊथ आफ्रिकामध्ये. 5 तारीखपासून 11 तारीखपर्यंत साऊथ आफ्रिकामध्ये बसवतत्वाच्या प्रचार आणि प्रसारासाठी आपण दक्षिण आफ्रिका नेणार आहोत हे ज्योत. तर आज सोलापूरमध्ये स्वागत, किरीटेश्वर मठमध्ये स्वागत होणार आहे आणि आज संध्याकाळी पुण्यात बसवभक्त लोक, सर्व जाती मताचे सर्व बसवभक्त लोकांनी बसवण्णाचा पुतळा, बाजीराव मार्गमध्ये बसवण्णाचा पुतळा आहे पुण्यात, तर पुण्या शहरमध्ये सुद्धा बसवज्योतीचं स्वागत होणार आहे. आणि 4 तारीख सकाळी ते संध्याकाळीपर्यंत मुंबई, ठाणा, अंबरनाथ या ठिकाणी बसवज्योतीचं स्वागत होणार आहे. 5 तारीख 11 वाजता आपण निघणार आहोत पीटर मारिसबर्ग म्हणजे साऊथ आफ्रिका राजधानी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टवर. तर 8 दिवसाचा हा आंतरराष्ट्रीय बसवज्योत यात्रा बसव कल्याणपासून साऊथ आफ्रिका.